Chanda ते बांदा पुन्हा होणार धुमशान. घुमणार तुतारीचा आवाज की पेटणार ठाकरेंची मशाल? काँग्रेसच्या हाताला मिळणार का साथ? भाजपचा जखमी शेरही उतरलाय मैदानात. शिंदेंची ताकद तारणार का महायुतीचे जहाज? अजितदादांचे गुलाबी वादळ घोंगावणार की बसणार? प्रकाश आंबेडकर यांचे डावपेच कसे राहणार? मनसेचे इंजिन यंदा तरी धावणार? महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे ग्राउंड अपडेट्स आणि सविस्तर विश्लेषण ग्राउंड झिरो फक्त letsupp मराठीवर.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख म्हणजे मागच्या काही दिवसात राज्याच्या राजकारणात सर्वाधिक चर्चेत राहिलेलं नाव. कधी 100 कोटींच्या वसुलींचे आरोप, कधी सचिन वाझेंचे आरोप, तर कधी भाजप नेते गिरीश महाजन यांना अडकवण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप. याच विविध आरोपांमुळे देशमुख यांचं वैयक्तिक आणि राजकीय आयुष्यही अनेकदा चर्चेत आलं, वादात सापडलं. तुरुंगात गेल्यानंतर तर देशमुखांचं राजकारण संपलं असंच बोललं जाऊ लागलं. पण ते बाहेर आले, पुन्हा उभे राहिले आणि त्यांचं राजकारण सुरू झालं. मात्र आता देशमुख यांचं राजकारण संपवण्यासाठी त्यांच्याच घरातून तयारी सुरू असल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या तयारीत त्यांचा मुलगा सलील देशमुख यांचाच पुढाकार आहे. तर पाहुयात सलील देशमुख यांनी नेमकं काय केलंय आणि त्यामुळे देशमुखांचं राजकारण कसं संपू शकतं ते. अनिल देशमुख यांनी तब्बल 5 वेळेस काटोल नरखेड या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2014 सालचा अपवाद वगळता 1995 पासून तेच या मतदारसंघातून आमदार राहिलेले आहेत. 2014 मध्ये भाजपच्या आशिष देशमुख यांनी अनिल देशमुखांचा पराभव केला होता. पण 2019 मध्ये देशमुखांनी दमदार कमबॅक करत ही निवडणूक जिंकली आणि ते राज्याचे गृहमंत्रीही झाले. मात्र यंदा अनिल देशमुख यांच्या मुलानेच त्यांच्या उमेदवारीला आव्हान दिलं असल्याची माहिती आहे. अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी मध्यंतरी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केल्याचं सांगितलं जातंय. काटोल या मतदारसंघातूनच सलील यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीवर पक्ष योग्य निर्णय घेईल असं म्हणत अनिल देशमुखांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर सलील यांची आमदार होण्याची इच्छाही लपून राहिलेली नाहीये. ते जिल्हा परिषदेचे सदस्य असतानाच अनेकदा त्यांच्या बोलण्यातून ही इच्छा दिसून आली होती. 2019च्या निवडणुकीतच सलील यांनी वडिलांच्या विरोधात भाजपकडून लढण्याची तयारीही सुरू केली होती. मात्र एका ज्येष्ठ नेत्याच्या मध्यस्थीने सलील यांनी माघार घेतल्याचं सांगितलं गेलं. अशात गृहमंत्री असताना देशमुख हे 100 कोटींच्या वसुली घोटाळ्यांच्या आरोपांखाली 13 महिने तुरुंगात होते. या काळात सलील देशमुख यांनी संपूर्ण मतदारसंघाची जबाबदारी ही स्वतःकडे घेतली होती. त्यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला, संपर्क वाढवला आणि पक्षाचीही बांधणी केली. यातूनच सलील यांनी एक प्रकारे आगामी विधानसभा निवडणुकीचीच तयारी सुरू केली होती.
आता याच सगळ्यांच्या जोरावर सलील यांनी पक्षाकडे थेट उमेदवारीचीच मागणी केली आहे. यंदा कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच याच मनसुब्यापर्यंत आता ते आले आहेत. अशातच शरद पवार यांनी संधी न दिल्यास त्यांनी महायुतीमधूनही चाचपणी सुरू केली असल्याचं सांगितलं जाते. महायुतीमध्ये काटोल मतदारसंघावर अजितदादांनी दावा केलाय, त्यामुळे सलील हे अजितदादांकडे जरी गेले तरी आपल्याला आश्चर्य वाटायला नको. तर हा मतदारसंघ भाजपला सुटल्यास आशिष देशमुख हेच पुन्हा रिंगणात राहू शकतात. मात्र त्यांनी निवडणूक न लढवण्याची घोषणा केली आहे आणि ते या घोषणेला जागल्यास सलील यांची भाजपकडूनही निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं सांगितलं जातंय. katol vidhansabha मतदारसंघात देशमुख विरुद्ध देशमुख हा संघर्ष नवीन नाहीये. 2014 साली अनिल देशमुख यांच्या विरुद्ध त्यांचे पुतणे आशिष देशमुख यांनी निवडणूक लढवली होती. यात पुतण्या विजयी झाला होता तर काकांचा पराभव झाला होता. यंदा आता पुतण्याच्या जागी थेट मुलानेच शड्डू ठोकण्याची तयारी सुरू केली आहे. यात त्यांच्या पुढे तुतारीसोबत घड्याळ किंवा कमळाचाही पर्याय आहे. त्यामुळे भविष्यात सलील देशमुख यांनी हाताला घड्याळ बांधलं आणि अनिल देशमुख तुतारी वाजवताना आपल्याला पाहायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. आता तुम्हाला काय वाटतं, अनिल देशमुख हे मुलाच्या हट्टापायी निवडणुकीतून माघार घेतील का, की मुलगा विरुद्ध वडील अशी लढाई होईल, की यंदाही सलील देशमुख यांनाच थांबावं लागणार आहे, ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.